ढग मस्त आहे की प्रवासाला निघाले. आमच्याकडे आलं आता संध्याकाळचं पाणी आणि गोयले आईने मानायचा
आई मला सुपारी देत होती, बांधलेला नव्हता, तिथं आलं ठेवून टाकला असता नंतर.
बांधलेलं नव्हतं काय. आणि आता इस्तो पेटवायची तयारी. पंतांना ठेवलेल्या बाजूला. माझं नाव कधी काढायला शिकशील?
शिकेन हो, बस काय.
खाया घातला, शेण काढला, काल घातलेला, आज सकाळी.
पाणी पाजलास की पाणी वाचलं सकाळी नव्हता घातलेला. मस्त आहे की मग छान छान अशी बोलायचं आणि खूप छान लागतात. चव रोज संध्याकाळी घेऊन येतो. सर्वांना रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ आहे संध्याकाळची, गावाकडची संध्याकाळ थोडीफार दाखवण्याचा यामध्ये प्रयत्न असेल. तर संध्याकाळचं आता आमच्याकडे पाणी आलं आहे, म्हणजे आमच्याकडं महिनाभरामध्ये पंधरा दिवस सकाळचं आणि पंधरा दिवस संध्याकाळचं असं पाणी असतं. तर आता पंधरा तारखेनंतर आमच्याकडे संध्याकाळचं पाणी असतं. तर आता संध्याकाळचं पाणी आलं आहे आणि आम्ही दोघे पाणी भरतोय. आई गेले वाड्याजवळ आणि तिकडे शेणगोटा सगळं करायला गेले. आणि नंतरला मग आपली भाजी आहे ना, भाजी लावलेली, भाजीचा मळा लावलेला, तर ते सुद्धा कितपर्यंत मोठं झाले ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि तिकडे शिपायचं सुद्धा आहे, पाणी सुद्धा शिंपायचं आहे. तर अशी असणारी ही संपूर्ण व्हिडिओ. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्याकडे आलं आता संध्याकाळचं पाणी आणि काल आमच्याकडे पाणी नव्हतं आलं, त्यामुळे सगळे भांडी आज रिकामी झालेत बरीचशी. आणि ही मोठी टाकी आहे पिण्याची आमची, याच्यातलं पाणी पितो. तर ती आता मस्त आहे की धुते श्रीषाकडू. कालू
तुमच्या उजेड पडलाय
कालू
चंद्राचा, तुम्ही कालू
कालू सूर्याचा पडला. आवा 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 ने ने
चलती का ना गाडी.
फाटी आज दोन खेपा आणले ना आपण
माझ्या मम्मीने दिले.
तंगडी. आणि ही मोठा गोयला आईने आणला, खालचा तो एक गोयला आहे, हा एक गोयला आहे, दोन्ही गोयले आईने आणले.
आई मला सुपारी देत होती,
मानायचा
बांधलेला नव्हता, तिथं आलं ठेवून टाकला असता नंतर.
बांधलेला नव्हता काय. हाय बघ केवढा तो मोठा. <clears throat> असे बांधायचे असतात मोठे गोयले.
हो, मला पण येतात बा, मी पण आणली बा एकदा.
हो, आपण उद्या जाऊया ना फाट्यांना परत. तर संध्याकाळची आता इस्तो पेटवायची तयारी करते बायको. आणि मस्त बघा तिकडे असं सोनेरी सोनेरी झाले, म्हणजे सूर्य सूर्यास्ताला जायला निघालाय आणि हळूहळू सावली ती मागे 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 पूर्ण अंधार अंधार पडेल. इकडे सोनेरी आणि एका साईडला काळोख पडलाय. कोंबडी पण आता रिगायला लागलेत. आणि आता इस्तो पेटवायची तयारी मिसेस श्रीषा कडू करतायत.
हे आमच्या दोन चुली आहेत. इथं जास्त वापर करतो, तिथं जरा कमी वापर करतो. ए रॉकेल की बॉटल. इस्सू पेटले, पंचावन्न ठेवलेले आहे बाजूला. पंचावन्न ठेवशील आता. चला, संध्याकाळची इस्सू पेटवून झाली. आता पाणी भरतो थोडंसं. बघा, पाच दहा मिनिटामध्ये संपूर्ण जो इकडे उजेड होता ना सूर्याचा, सूर्याची किरण होती ती पूर्णपणे गेलेली आहेत आणि पूर्ण भागात आता काळोख पडलाय, अंधार पडायला सुरुवात झाली. इकडे सूर्यास्त होतं. फणसाचं मोठं झाड आहे आणि खूप भारी असं वातावरण आहे. हे आमचं जुनं घर, इकडे आम्ही लहानाचे मोठे झालो. कुठं जातेस? कुठं जातेस? दात कधी पडले? <laughs> दात कधी पडले? दात कधी पडले? दात कधी पडले? सावली दात पडला. ओ सावले, तुझा दात पडला. ई करी सर <laughs> बालू. सावली, तुझा दात कुठं दाखव. <laughs> कबड्डी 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 कबड्डी. काय करतेस?
माझं काम.
एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरी क्लासेसची स्टडी घरात बसून. <laughs> माझं नाव कधी काढायला शिकशील?
शिकेन हो, बस काय. तुमचं नाव काय, तुम्हालाच काढते. अगं बाई, अडकल्या बांगड्या.
अशा कशा अडकतेस?
आ हे दिसत नाही ना. काय करता? हम्म.
आलीस?
हम्म.
खायला घातलास?
खाया घातला, कॅन काढला, पाणी वाटला इथं पोपलीला.
पाणी पाजलास की पाणी वतलास? हम्म, लाव तुझी झारी. तर आई निघाले आमच्या त्या मळ्याला पाणी घालायला. आणि आता बघूया आपण किती मळा मोठा झालाय ते आपले, म्हणजे भाजी केवढी झाली ती. हे बघा, हा लाल माठ इकडे होता, तो बऱ्यापैकी आता मोठा झालाय. हे काय भरतं तिकडे? इकडे मेथी लावलेली ती पण मस्त झाली आता छानपैकी. मुळा बघा केवढा झालाय. काल पाणी नाही घातलं त्यामुळे जरा जास्त सुकलंय.
काल घातलेला, आज सकाळी नाही.
आज सकाळी नव्हता घातलेला,
हम्म.
दिवसभर ऊन असतं ते जास्त झालंय. आपण मुळा जरा मस्त झालाय मोठा. इकडे हिरवा माठ आहे, हिरवा माठ पण चांगला झालाय. आणि इकडे लाल माठ आहे, हे बघा हा लाल माठ आहे, पूर्ण लाल माठ. इकडे चवळी टाकलेली ती पण चवळी मस्त आहे की वर आले. आणि तुरीने पण चांगला जोर धरलाय आता. अजून पाणी लागणार आहे त्यासाठी अजून एक झाडी आणायला गेले. लेव तुम्हाला झाड बरं दे साल्या, मोठ मारून घे. सौ मस्त बोरं घेऊन आलाय. आणि आमचे शेऊ मस्त आहे की छान छान अशी बोरं आहेत आणि खूप छान लागतात. सौ रोज संध्याकाळी घेऊन येतो. धन्यवाद सौ, thank you thank you. तुम्ही सुद्धा या बोरं खायला. आमच्या तन्मयने मस्त पंचवीस पिल्लांची बॅच आणलेली आणि ते पिल्लं आता केवढी झालीत, मस्त आहे. महिना झाला ना ते.
इकडे आम्ही कोंबडी झाकतो रात्रीची.
पीठ खाल्लं नाही तर काय बोलायचं?
हम्म
पीठ खाल्लं नाही.
पीठ
हम्म.
सगळं कोंबड्यातच वाटतं.
हम्म. तीन कलगे आहेत फक्त.
मग ते कोंबडा अंडी देणार की?
हम्म.
हा परत आला बाहेर. वतलन पाणी, त्याला आतमध्ये राहायचंच नाही.
लागलं.
पाणी आता जात आलंय आणि आमचं सगळं पाणी नाही भरलंय. केशरी आणि व्हाईट काळा असा तीन प्रकारचे ढग आणि निळा निळा आभाळ. कोंबडी पण आली आता हरी गायला आणि कोंबड तन्मय कोंबडी टाकतोय. मस्त असं वातावरण झालं. आता अंधार पडायला सुरुवात झाली. तिकडे पण चुली पेटल्यात. धूर बघा आलंय घरावरती. तर मंडळी अशी होती आजची ही व्हिडिओ. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Ramakrishna Hari.